LagnanantarHoilchPrem या सिरियलमध्ये तुम्हाला आता दिसणार आहे पुढील अपडेटमध्ये ना आपली नंदिनी आणि जीवा खूप जवळ येणार आहेत. आता ते खूप जवळ म्हणजे किती ते पाहूया आपण. आता यामागे तुम्हाला काय वाटतं, यांचं पुढे काही होईल का, की यांच्यामध्ये आपली काव्य येणारच आहे ठरल्याप्रमाणे? तर एवढ्या जवळ येत आहेत की त्यांना भानच नाही राहिलेला की नेमकं आता काय करायला हवं. तर आता ना सगळ्यात महत्त्वाचं, ती लोकं का जवळ आलीत, तर त्यामागचं कारण आहे की नंदिनीने जीवासाठी खूप मोठं काम केलं, ते म्हणजे त्याच्या आजीचा हार आणून दिलेला आहे. आणि त्यामुळे जीवा म्हणतो की तू माझ्यासाठी असं काही केलेलं आहेस की अशी तू जादूगरसारखी आलेली आहेस माझ्या आयुष्यामध्ये आणि तू ना माझ्या श्वास जो हरवलेला होता, माझी धडकन जी हरवलेली होती ती तू परत आणून दिलेली आहेस. तर ती म्हणते की हेच मला तुमच्या चेहऱ्यावर पाहायचं होतं आणि त्यासाठीच मी हा प्रयत्न केलेला आहे, पण तुम्हीही माझ्यासाठी भरपूर काही केलेलं आहे आणि तुमची चूक नसतानाही तुम्ही सगळं तुमच्यावर ओढावून घेतलं आणि आपला आनंद निवास वाचवलं. आता जीवा म्हणतो, तू जादूगर आहेस का, तू ही जादू केलीस कशी नेमकी? तर ती म्हणते की जादूगराला कोणी विचारतं का की तू जादूगर आहेस का आणि ही जादू तू नेमकी केलीस कशी? नाही ना. आता दोघंही खूप इमोशनल होतात आणि इमोशनल होतात तेवढ्याच ते एकमेकांच्या एवढे जवळ येतात की त्यांना भानच राहत नाही की आपण एकमेकांच्या किती जवळ आलेलो आहोत. आणि हे सगळं अचानक काव्या येऊन पाहते आणि त्या दोघांनाही लाज वाटते. पण काव्याने हे सगळं पाहिल्यावर काव्याला खूप वाईट वाटतं असं तुम्हाला वाटतंय का? नेमकं काय झालं असेल, काव्याच्या मनात काय आलं असेल की मी त्यांना जाऊन तिथे डिस्टर्ब केलेलं आहे का, की मी चुकीच्या वेळेमध्ये गेलेले आहे? तुम्हाला काय वाटतं, काव्याला नेमकं काय वाटलेलं आहे आणि काव्याला जीवाचा राग आलेला आहे का, हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगायचं. आता पुढील अपडेट मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येते. तुम्ही पहिल्यांदा चॅनेलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला आवडला असेल तर लाईकसुद्धा करायचं आणि रोज आपले या चॅनेलवरती अपडेट पाहायचे. आता पाहूया नक्की आपल्या काव्याला काय वाटलेलं आहे. चला तर आपण पुढील भागामध्ये दाखवणार आहोत की आपल्या काव्या आणि जीवाचं अफेअर नंदिनी आणि पार्थ समोर येतंय का. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.